आपल्याला माहीत आहे सर्वांनाच बीड नगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात बीड नगरपालिका पुणे एस सी वर्गासाठी राखीव आहे आणि त्या अनुषंगाने आज आपल्या सर्वांशी सुरुवात करतो आपल्याला माहीत आहे की गेल्या दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत जो काही डण झालेली आहे त्या संदर्भामध्ये आपल्याशी बोलतोय सुरुवातीला नगरपालिका ही निवडणूक मला लढवायची नव्हती ही सर्व कार्यकर्त्यांना माहीत आहे परंतु सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह केला के की हे आपण निवडणूक लढवली पाहिजे आणि राष्ट्रवादी कोण सुद्धा मला विजयसे पंडित असतील आमदार विजयसे पंडित त्यांनी मला फोन केला की आपण ही निवडणूक लढवावी अजितदादाचा निरोपाय पूर्ण ताकदीनेशी आपल्याला ही निवडणूक लढवायची मी त्यावेळेस स्पष्ट सांगितलं की मला काही ही निवडणूक लढवायची नाही पर परंतु काही या तीन चार दिवसामध्ये कन्व्हेन्स करायचा प्रयत्न केला आणि मी माझ्या कार्यकर्त्याची बैठक घेतली कार्यकर्त्याला मी पहिली सूचना दिली की हे आपण निवडणूक लढवाईल परंतु सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह केला की आपण हे निवडणूक लढवली पाहिजे मी त्यांच्या इच्छा खाता निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी निरोप दिला की मी निवडणूक आपणही विनंती केलेली आहे आणि म्हणून निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला आणि बघितलं की तेरा तारीख असेल बारा तारीख असेल चौदा पंधरापर्यंत सर्व वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या आणि त्याच्यामध्ये पप्पू कागद्याला तिकीट सुटणार आणि एका वृत्तपत्रामध्ये तर स्पष्टपणे सांगितलं की पप्पू कागद्याचं तिकीट हे फायनल झालेलं आहे जिल्हा उमेदवारी मिळाली मला असं लक्षात आलं की जेव्हा माझी उमेदवारी टाळण्यात आली त्यावेळेस असं लक्षात आलं की जे काही तीन चार दिवस बातम्या पेपरला आल्या वर्तमानपत्रा पेपरमध्ये आलेल्या त्याच्यामध्ये माझ्या छबीचा माझ्या प्रतिमेचा वापर केला आणि जे खालचे कॅन्डिडेट्स आहेत नगरसेवकाचे ते त्यांनी जमवण्याचा प्रयत्न केला मला अनेक नगरसेवक जे उभा टाकलेले आहेत त्यांचे मला फोन आले पंधरा ते वीस आम्ही तुमच्यामुळं राष्ट्रवादीचा घड्याळ घेतलं आणि आज तुम्हाला तिकीट नाही आहे त्यांनी त्यांचा राग आणि त्यांच्या भावना माझ्यापाशी व्यक्त केलेल्या आहेत आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मी बोललेलं आहे की माझं तिकीट कापल्यामुळं मी आज माझ्या भावना व्यक्त करत नाही ह्या पूर्ण समाजाच्या ज्या भावना आहेत की ज्या पद्धतीनं एका स्वाभिमानी नेतृत्वाला स्वतंत्र मग कार्यकर्त्याला तुम्ही डावलो एका विशिष्ट ज्याचं की शेख मुजीब नावाचा माणूस आहे त्याच्या पत्नीच्या सासूला हा पत्नीच्या आईला तिकीट देण्यात आलं म्हणजे या ठिकाणी तुम्ही मुस्लिम लोकांना तिकीट देण्याचं काम ई सीच्या जागेवर केलेलं आहे जी ही प्रवृत्ती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि तुम्ही खऱ्या खुऱ्या भीमकन्याला तिकीट दिलेलं नाही तुम्ही मुस्लिम महिलेला तिकीट देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व दलित संघटनेचे सर्व प्रतिनिधी पूर्ण समाज या ठिकाणी एकोटलेला आहे आणि मी त्यांच्या वतीनं मी आपल्या भावना व्यक्त करतोय आणि या माध्यमातून आपण बघितलं की माझा एकच त्याला प्रश्न आहे तुम्ही जर सीच्या कुठल्याही खऱ्या पुण्याकर्त्याला भीम करण्याला जर तिकीट दिलं असतं तर त्याचं आम्ही काम केलं असतं तुम्हाला सहकार्य केलं असतं परंतु आज आम्ही निर्णय घेतलेला आहे की बीड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीच्या घड़ावेला मतदान करायचं नाही आम्ही सर्व समाजाने निर्णय घेतलेला आहे आम्ही जे आज त्या ठिकाणी जे उपस्थित आहे आम्ही सर्वांनी निर्णय घेण्यात घेतले घेण्यात आलेला आहे की राष्ट्रवादीचा या ठिकाणी जाहीर निषेध करायचा आणि राष्ट्रवादीचं आढाडीचं काम करायचं नाहीत हे सर्व समाजाच्या वतीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि जो काही निर्णय पुढचा होईल तर आम्ही पंचवीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यान आम्ही मोठी बैठक आयोजित करणार आहोत त्याच्यामध्ये सर्व आंबेडकरी सर्व सर्व विचारवंत सर्व कार्यकर्ते सामाजिक स्तरातील सर्व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत आणि जो समाज निर्णय घेईल त्याचा त्या महत्वाच्या निर्णयाला माझा पाठिंबा राहील तर तुमची भूमिका काय पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या नावावर प्रस्ताव आपण पक्षाकडे पाठवला आहे आणि त्यावरती पक्ष निर्णय घेईल असं सांगितलं होतं तर त्यानंतर अमरशे पंडितांची पत्रकार परिषद झाली आणि उमेदवार जाहीर झाला त्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण तीन उमेदवारांचा प्रस्ताव पाठवला होता त्या सर्वेमध्ये जोड जास्त आहे असं त्यांनी सांगितलं मला सांगा पप्पू कागद्याचा सर्व्हे होऊ शकतो का पप्पू कागद्याचा सर्वे होऊ शकतो का पप्पू कागद्याचं नाव गेल्या तीस वर्षापासून घराघरामध्ये घराघरामध्ये अनेक लोकांच्या बहुजन समाजाच्या समस्या सोडवतो माझ्या ऑफिसला आलेला माणूस त्रास करूनच घेऊन जातो मी त्याचं काम करतो मी त्याला कधी जातपात उच्चारली जातो टप्पू कागदेचा कधीही सर्वे कुणीही करू शकत नाही परंतु मी आपला सर्वे तीन तारखेला आपला सर्वे मी आजच सांगतो की आपण तीन नंबरला राहाल मी त्यांचा सर्वे करतो आणि माझं जर नाव शशिकर जर पाठवलं असं आणि जर पुणे जाऊन मला वाटतं सोळा तारखेच्या दुपारी तीन वाजता जो कुणी मनुष्य गेलेला आहे शेख मुजीब नावाचा तो एकही त्याच्यासोबत बौद्ध समाजाचा माणूस नव्हता विशेषतः आपला मातम समाजाचा माणूस नव्हता चर्मकार समाजाचा माणूस नव्हता त्याच्यासोबत सगळे मुस्लिमचे सगळे माजी नगरसेवक आणि त्यांनी त्या ठिकाणी काय मांडलं मला माहीत नाही परंतु एक तर ते तिथं बौद्ध समाजाचा माणूस नव्हता आणि तुम्ही जर दुपारी तीन वाजता भेटून संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत तीन तासा चार तासामध्ये तुम्हाचा सर्वे होऊ शकतो का आणि माझी जर शिफारस एकट्याची केली असेल तर ते तुम्ही म्हणजे मला टाळू शकता का पक्षाच्या ह्याची सुद्धा तपासण्याची गरज आहे त्यांचं एकच वरती है, वरती एकच त्यांच्यातून दिसून आलं की इथं या ठिकाणी चळवळीतल्या कार्यकर्त्याला तिकीट द्यायचं नाही कारण चळवळीतले कार्यकर्ते हे स्वतंत्र विचारातले असतात कुणाच्याही दबावाखाली ते काम करत नाही त्याला हे माहीत आहे आणि त्यांना माहीत आहे जर ह्यांना जर तिकीट दिलं तर निश्चितपणे बीड नगर बीड शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटतं की त्यांनी तिकीट कापण्याचं किंवा काय जे असाल ते तुम्ही म्हणलात की त्यावरून मेसेज आला वगैरे त्यांनी केलं असं